नमस्ते सर्वांना, कशा आहात सर्वजण? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आज नेमकं आपल्याला बनवायचं काय, करायचं काय, तर मी तुम्हाला सांगते. तर ब्लॉगमध्ये कुठं बाहेर वगैरे फिरायला जात नाही आहे मी, त्यामुळं मग बाहेरचे ब्लॉग नसतात माझे, घरातच असतात. काहीतरी बनवून दाखवायचं, घरामध्येच काहीतरी तुमच्यासोबत शेअर करायचं, तर मी शेअर करते ते. तर आता मी जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर त्या रेसिपी. तर मी दररोज काय बनवते काय नाही मी तुमच्यासोबत डेली शेअर करणार आहे. तर मग नेमकं आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला नेमकं तुमच्यासोबत काय शेअर करायचं आहे, एवढं काय खास नाही आहे. तर मी शेअर करणार आहे भज्याची रेसिपी. भजे मी माझ्या पद्धतीने कसे बनवते आणि कशा पद्धतीने बनवते तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये, या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते. तर माझी रेसिपी कशी बनवते मी तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. तर मी मिरच्यातले भजे बनवणार आहे बरं का, एकदम हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, ववा वगैरे टाकून एकदम भारी मिरच्यातले भजे एकदम टेस्ट लागतात बरं का खायला पण. तर मी चला तर मग आपण भज्याची रेसिपी सुरू करूया बनवायला. आणि हसत गिसत जाऊ नका बरं का, तुम्ही म्हणत असाल काय आम्हाला जसं काय भजे येत नाही ती भज्याची रेसिपी सांगायला लागली. अरे बाबा, दररोजचे ब्लॉग काहीतरी टाकत असते त्या यूट्यूबवर, तर त्यामुळं मी बाहेर न जाता घरामध्ये काही ना काहीतरी आपलं शेअर करायचे तुमच्यासोबत. तर चला तुम्हाला मी माहीत होईल मी भजे कसं बनवते माझ्या पद्धतीने, तुम्हाला मी शिकवते. ज्याला येत नाही त्यांना बघायचं आणि ज्याला बघू वाटत नाही त्यांना नाही बघायचं, असा विषय. तर हे बघा माझा अवतार कसा झालाय आता. आता वाजलेत 8 बरं का, आरती सुरू झाली आमची गणपती मंदिरापाशी. एका एका हातात मोबाईल पकडून मला डब्बाच उघडत नाही. चला तर मग आपण घेऊ बेसनाचं पीठ. तर हे घेतलंय मी बेसनाचं पीठ, म्हणजे गावाकडून आले बरं का आम्हाला पार्सल बेसन पीठ, इथं दळून आणत नाहीत आम्ही. मस्त गावाकडून आता दादानं, आमच्या सासरेबानं गहू, चुनपीठ, ज्वारी वगैरे भरपूर धान्य आणले गावाकडून तर आम्हाला, मग काही टेन्शनच नाही आम्हाला. आणि बाकीचे धान्य बी आम्हाला तुरी वगैरे, म्हणजे तुरीची डाळ, डाळी वगैरे समजा गावाकडून येतं. तर मी आता घेतलं मस्त चुनपीठ, गावाकडून चुनपीठ आणलं घेतलं बरं का. याच्यामध्ये आणि पिठाला चाळून घ्यायचं बरं का, नाही चाळून घेतल्यावर त्याच्यामध्ये ते आपण गिरणीमध्ये आधी गव्हाचं पीठ वगैरे दळून घेतो ना, त्यामुळं त्याच्यामध्ये गव्हाचे कन्या असल्यासारख्या राहतात कन्या, आपल्याला त्याला चांगलं चाळून घ्यायचं, म्हणजे तळ्यावर ना आपल्याला ते दाताखाली नाही आलं पाहिजे. तर मी घेतले आता मिरच्या, आणि लसूण. तर हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं बरं का मस्तपैकी. याला मिक्सरमध्ये याच्यामध्ये लसूण, मिरच्या आणि जिरे टाकायचे आहेत आपल्याला आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर मी याला मस्त आता मिक्सरमधून काढून घेते. मिक्सरमधून काढताना नाही दाखवत बरं का तुम्हाला, फक्त असं दाखवते. मस्तपैकी मी मिक्सरमधून मिरच्या काढून घेतल्या ना. आता आपल्याला ह्या टाकायच्यात मस्त हिच्यामध्ये. कशामध्ये टाकायच्या? चुनपिठामध्ये बरं का. मी टाकून घेते. आणि मिरच्यातले भजे बनवायला तुम्ही बनवायला जाता तर मिरच्या किती टाकायच्या ह्या पण टाका. तुम्हाला माहिती आहे मिरच्या किती टाकल्यावर काय होतंय म्हणून आणि कमी टाकल्यावर काय होतंय म्हणून. तर मिरच्या पिठाच्या अंदाजेने घेतल्यात बरं का, लई मोठ्या मिरच्या टाकू नका. आता आपल्याला याच्यामध्ये परत काय टाकायचं आहे भाज्यामध्ये, तर मी याच्यामध्ये जिरे मिरच्याच्या याच्यातच टाकून दिले. तर आता आपल्याला फक्त याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये ओवा टाकलाय आता आणि मस्त याच्यामध्ये आता कांदा घालून घ्यायचा आपल्याला मस्त बघा. तर कांदा टाकते मी याच्यामध्ये. आता भज्याचं मी कालून घेतलं हे बघा बघा. तुम्ही म्हणता काय भज्याचं कालून दाखवायला की आम्ही काय बघितलं नाही कधी. तर मी काय म्हणलं, माझ्या पद्धतीनं मी आज भजे बनवणार. त्याच्यानं मी माझ्या पद्धतीनं बनवलेलं भज्याचं हे मिक्सर दाखवते तुम्हाला. तर मी आता याला 10 मिनटं असं झाकून ठेवणार आहे बेसन पिठाला. म्हणजे हे मस्त भजे जेव्हा आपण तळतो का तेव्हा मस्त असे नरम नरम भजे होतात खायला आणि खायला बी लई भारी लागत आहेत. तर असे निब्बर भजे होत नाही जास्त, तर मग असे कडक झाल्यासारखे भजे होत नाहीत. तर मग त्यामुळं जरा आपण याला 10 मिनटं ठेवू असंच. तर तोपर्यंत आपल्याला काढायचं आहे खिचडीचा मसाला. तर खिचडी मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार, मी खिचडी मी माझंच बनवणार आहे. तुम्हाला फक्त भज्याची रेसिपी आज शेअर करणार आहे. तर खिचडी बनवण्यासाठी तुम्हाला माहितीच आहे साहित्य काय काय लागत आहे, एवढं काय सांगायची गरज नाही. <laughs> तर चला मग आता खिचडी बनवून घेते मी तोपर्यंत. त्यासाठी थोडासा ब्रेक तुम्हाला. चला तर मग आपल्याला आता घ्यायचे भजे तळून मस्तपैकी. आणि बघा इकडं मी म्हणलं होतं ना तुम्हाला आता मी खिचडी करणार पण रेसिपी शेअर करणार नाही. तर मग मी खिचडी इकडं शिजती माझी, मग शिजल्यावर तुम्हाला दाखवल बरं का बघा. आणि हे तेल ठेवलंय, तेल मस्त गरम व्हायला लागलंय. त्याच्यामध्ये आता गरम तेलामध्ये टाकायचे आपल्याला भजे तळायला. तर चला मग मी भजे तळायला टाकते आता. बघा मस्त आता भजे तळायला लागले तर तेलामध्ये असे तळून घ्यायचे बरं का भजे, नाही तर ठेवताना कसे हे असे दिसायला तर असेच घेताना काढून.
तर असे मस्तपैकी भजे आता एक घाणा काढलाय, तुम्हाला दाखवते. हे बघा, आमच्या आरू दाखवते तुम्हाला भजे. कसे लागतात आरू भजे तुला?
हिवाळा.
चांगले लागतात का?
छान
चांगले लागते? बरं बरं, छान लागतात म्हणे. हे बघा दाखवायला लागले, खाऊन दाखव बरं एकदा. तर हे बघा भाज्याचा घाणा काढलाय मस्त एक नंबर. तुम्हाला खाऊन पण दाखवते बरं. नरम नरम चटक झाली भजे. तुम्हाला मी माझ्या पद्धतीने मस्त असले भजे ट्राय करायचे असेल नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ ही रेसिपी नक्की ट्राय करा.
हे पा बनम बोलून दे. म्हणून बघा हे म्हणून बघा.
बघा परत एक घाणा तळायला लागला मस्त. खरं खरं सांगा, भजे पाहून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलं? तर आज स्पेशल खिचडी आणि भजे आहेत, या खायला मग. तर थांबा, अजून पूर्ण भजे रेडी व्हायचे राहिले.